बघा, पाण्याने पूर्ण भरलेल्या बादलीचं वजन पंचवीस किलो आहे, तर पाण्याने अर्ध्या भरलेल्या बादलीचं वजन चौदा किलो आहे, तर केवळ बादलीचं वजन किती? असा प्रश्न सोडवण्यासाठी एक सूत्र आहे लेकरांनो. जसं की आम्हाला केवळ बादलीचं अर्थात रिकाम्या बादलीचं वजन विचारलं आणि अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठीचं एक सूत्र आहे, जसं की रिकाम्या बादलीचं वजन बराबर दोन गुणिला अर्ध्या बादलीचं वजन, याच्यामधून वजा करायचं पूर्ण बादलीचं वजन. हे पूर्ण काय? पाण्याने पूर्ण भरलेल्या, पाण्याने पूर्ण भरलेल्या. हे अशा पद्धतीचे प्रश्न आले असता प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. पण प्रश्नामध्ये केवळ बादलीचं अर्थात रिकाम्या बादलीचं वजन किती असा प्रश्न केला. इथं प्रथमतः दोन गुणिला अर्ध्या बादलीचं वजन किती हो, तर हे चौदा. आता वजा पूर्ण बादलीचं वजन कोणतं, तर हे पंचवीस. आता चौदा दोन्ही अठ्ठावीस वजा पंचवीस ही वजाबाकी तीन किलो. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीत माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत.
आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असं वाटते असा असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत. त्यांच्या काळजीपोटी, हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करत असतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. दररोजच्या नित्य सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. रिकाम्या बादलीचं वजन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.